Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. नाशिक महानगरपालिका हद्दीतील सातपूर अंबड लिंक रोडवरील सातपूर परिसर असेल, पाटील पार्क, बालाजी पार्क आणि म्हाडा कॉलनी आणि घाटोळमळा या ठिकाणी नेहमीच वन्य प्राणी, हिंसक वन्य प्राणी, वाघ, बिबट यांचा नेहमीच या ठिकाणी वावर होताना आपण पाहतो आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वीच त्याच अनुषंगाने म्हाडा कॉलनी, रेगालिया, स्वामी संकुल या परिसरात देखील दोन बिबट हे मुक्त संचार करताना आढळले होते आणि तसे व्हिडिओ देखील या ठिकाणी प्रसारित झाले होते. म्हणून या ठिकाणी आपण जर बघितलं तर मळे परिसर आहे आणि ह्याच बाजूला मोठ्या प्रमाणात मानवी वस्ती आहे आणि मानवी वस्तीमध्येच असा हिंसक प्राण्यांचा वावर होत असल्याने एकंदरीत या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते भयभीत झालेले आहेत. आणि काल परवाच्या रात्रीला या ठिकाणी देखील घाटोळमळ्यात बिबट आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्याच अनुषंगाने आपण त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. जे प्रत्यक्षदर्शनी आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करूया. त्यांनी जो बिबट पाहिला तो नक्की कशा प्रकारे त्यांना आढळला. आजी, काय नाव तुमचं?
येनुबाई.
रात्री जो बिबट तुम्हाला आढळला तो कशा पद्धतीने तुम्ही पाहिला? त्यांनी वासरावर वगैरे हल्ला केला का?
तो ना कुत्रं भुकायला लागलं. कुत्रं भुकायला लागल्यावर मला जाग आली. जाग आल्यावर मी बाहेर आले. बाहेर आले तर मग ते एक गाई सगळे गागाट झाला त्यांचा. गागाट झाल्यावर मग मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यावर मी बाहेर आले. बाहेर आल्यावर मग ते थोड्या टायमाने ते लगेच बाहेर असं इथं बसेल होतं वाटतं गाडीच्या आडुशाला. ते लगेच पळालं.
म्हणजे वासरावर वगैरे त्यांनी हल्ला
करण्याचा वासराला त्यांनी धरलं ते काय पाहिलं नाही मी. पण ते पटकन मग ते मा आवाजाने का दरवाजाच्या आवाजाने ते पटकन पळालं. आणि असं दोन कोलाट उड्या म्हणजे बा ते तळ होतं ना, तिळून मग ये बाई वर येऊ सोड अशा दोन कोलाट उड्या खाल्या त्याने.
तुम्ही प्रत्यक्ष पाहिला?
हा.
मावशी, तुम्ही काय सांगाल? तुमचं घरच बाजूला आहे, तुमची खिडकी देखील या ठिकाणी आहे, तुम्ही देखील पाहिलं का?
हो, आम्ही पण बघितला त्याला. तो एकदम हल्ला केला त्याने वासरावर. आम्ही ओरडलो, तो पळाला, पण आम्ही प्रत्यक्ष बघितला. आमच्या इथं शेजारी गुरं आहेत, भरपूर गुरं आहेत. ते गुरांना भीती आहे, आम्हाला पण भीती आहे. तर काळजी लवकरात लवकर घ्यावा. लहान लहान मुलं आहे आमच्यावाले.
शाळेत लहान लहान मुलं जातात?
हो, शाळेत जाता काही खूप छोटे छोटे फिरणारे, 2-2, 3-3 वर्षाची मुलं फिरता. तर मग नगरपालिकेने काळजी घ्यायला पाहिजे आमच्याकडे, काहीतरी फिरून बघावा त्यांनी, आमची एवढी इच्छा आहे.
नक्कीच जे प्रत्यक्षदर्शनी आहेत त्यांनी पाहिलेलं आहे. आणि आपण या साईडला जर बघितलं तर ह्या असे लहान लहान गाईचे बछडे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आहे. आणि या ठिकाणीच त्यांनी या बछड्यांवर हल्ला केलेला असावा. आता जे घाटोळ साहेब आहेत या ठिकाणचे शेतकरी त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. घाटोळ साहेब, काय सांगाल, या ठिकाणी वारंवार बिबट्याचा वावर दिसून येतो आहे, मुक्त संचार करताना दिसून येतो आहे आणि परवाच्या दिवशी तुमच्या या ठिकाणी आलेला होता. काय सांगाल, वन विभागाला काय आवाहन कराल, कशा पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे?
मी नितीन घाटोळ, राहणार घाटोळ नगर. या ठिकाणी परवाच्या दिवशी रात्री अचानक 2 वाजेच्या सुमारास आम्ही गाढ झोपेत असताना या ठिकाणी बिबट्या इकडनं पूर्ण या ठिकाणी मागे जंगल परिसर असल्यामुळे तिकडनं आला. त्यानंतर आमच्या गाई जनावरे इथे बांधलेली होती, त्यांनी मोठमोठ्या त्यांचा हंबरडा फोडला, त्यामुळे कुत्रं भुंकायला लागली, त्या आम्हाला त्यामुळे जाग आली आणि त्या ठिकाणी बघितल्यानंतर आमची आजी त्यांनी दरवाजा उघडल्यानंतर त्यांनी समोर इथे वासरू बांधलेलं होतं आमचं, त्याच्यावर अटॅक करण्याचा प्रयत्न केला, परंतु आजूबाजूच्या रहिवाशांनी पण त्यांनी आवाज झाल्यानंतर जनावरांचा त्यांना जाग आले. जाग आल्यानंतर त्यामुळे त्यांनी इथून धूम ठोकली, त्यामुळे मोठी हानी टळली. परंतु प्रशासनाला आमची एवढीच विनंती राहील की भविष्यामध्ये हे असे जनावरे इथे, त्यानंतर आमचे जवळच रहिवासी एरिया असल्यामुळे उद्या उठून आमची मुले, लहान मुले खेळत असतात, तर त्यांच्यावर त्या बिबट्याने मोठ्या प्रमाणात हल्ला चढवून त्यांचं यांना नुकसान करू नये या अनुषंगाने प्रशासनाने आमच्या घाटोळनगर परिसरात असेल, चुंचाळे शिवार असेल, या ठिकाणी म्हाडा संकुल असेल, या ठिकाणी पिंजऱ्याची व्यवस्था करावी. मी या तुमच्या Maharashtra Kranti News या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला व वन विभागाला एवढं सांगू इच्छितो की त्वरित लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावण्याची व्यवस्था करावी व या ठिकाणी आपण कारवाई करावी असे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
या ठिकाणी याच्या पहिले काही जीवितहानी वगैरे असं केलेलं आढळलेली आहे का?
जीवितहानी म्हणजे या ठिकाणी आमच्याच बाजूला एक परिसर आहे, थोडा दूर 100 फुटावरती या ठिकाणी एक भाडेकर तत्वावर राहणारे व्यक्ती, त्यांच्या कुत्र्यावर त्याने हल्ला चढवला आहे आणि त्याची शिकार केलेली आहे. त्यामुळे आणि 2-3 दिवस गेले नाही तर लगेच 2-4 दिवसात लगेच आमच्या घराजवळ पण त्याने आमचे जनावरे, लहान वासरं आहे, त्याच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी बघितलं तर काही कुत्र्यांचा देखील त्यांनी फडशा पाडल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आपण जर बघितलं तर हेच ते गाईचं बछडं आहे आणि या ठिकाणी काहीतरी जखम त्याला त्या माध्यमातून झालेली असावी असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून आणि उपाययोजना करून या ठिकाणी त्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या ठिकाणाहून होते आहे. कारण की या ठिकाणी आपण जर बघितलं तर सातपूर परिसरात शाळा असतील, अंबड परिसरात शाळा असतील, इकडं सिडको या भागात शाळा असतील, मोठ्या प्रमाणात या वस्तीमधून लहान लहान मुलं त्या ठिकाणी जात असतात. सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी शाळेची तयारी मुलांना करावी लागते. संध्याकाळी देखील 5 ते 6 वाजता मुलं दुपारच्या शिकून घरी येतात. म्हणून या ठिकाणी कुठलीही जीवितहानी होऊ नये आणि मुलांचा जीव जाऊ नये, नागरिकांचा जीव जाऊ नये याच हेतूने वन विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी या परिसरातून होते आहे. येणाऱ्या काळामध्ये वन विभाग कशा पद्धतीने या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि पशुधनाच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना करतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र विशाल वानखेडेसह मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.